नमस्कार मंडळी, तर बघा हे पाटवाने आपलं आणि इतकं हे गवत भरलेलं आहे, त्याच्यामुळे हे गवताने गच्च भरलेलं आहे, त्याच्यामुळे इकडं ह्या गाया बांधण्यात येतात. आणि हे बघा गवत किती आहे ती. तर आहे ना हे इकडचं हे सगळं आपलं चारून झालेलं आहे असं सडक लावून लावून. हे बघा इकडं आणि इकडं आहे ना इकडं थोडं असं असं राहिलेलं आहे बरंचसं गवत अजून. तर इकडं हे बांधायला चालू केलेलं आहे, त्यामुळे ना आपल्या 3 गाया रोज इकडं बांधल्या तरी ना हे जगून निघतात आहे. दिवसातून 2-3 वेळा आपण हे बघा इतकं आपलं पाटवाने ना हे इथं गच्च भरलेलं आहे. आणि इकडच्या साईडने ऊस आहे आपला आणि इकडच्या साईडने ना वर सोयाबीन आहे. तर एवढं अजून राहिलेलं आहे आपलं चारायचं, हे चारा जे आहे ना एवढं राहिलं इथपर्यंत. आणि इतकं गवत आहे. ह्या 3 गाय आणून बांधल्या ना आपल्याला तर ह्या जगून लागतात 3 गाय, ह्यांना काही घरी नेऊन टाकायची गरज लागत नाही, एवढं गवत आहे हे. आणि दुपारी थोडंसं ऊन पडतं जरा, तर इथंच ऊसासाठी इथं आपला जे आहे ना ह्याच्या ऊसाच्या इथं हे काढलेलं आपलं मोटर चालू केली की एक 5 मिनिटात पाणी दाखवायचं आणि इथं ह्या बाबळीच्या झाडाखाली आणून बांधल्या की होऊन जातं सावलेलं. 1-2 तास इथं राहून द्यायचे आणि 4 वाजता परत अजून थोडंसं हे झालं की अजून बांधता येतात, त्याच्यावर डायरेक्ट 6 वाजताच घेऊन जायचं ह्यांना. तर बघा अशा आणून गाया बांधलेल्या आहेत. आणि बघा इतकं गवत आहे हे खायला जे आहे ना ते इतकं गवत गच्च भरलेलं आहे, त्यामुळे ना हे रोज 3 गाया आपण आणून बांधून इकडं हे करतो, त्याच्यामुळे ह्यांचा चारा असतो. आणि हे कापून न्यायला आहे ना ह्याच्यामध्ये कापायला पण हे उरकत नाही आणि जरा हे मच्छर हे पण चावतात, त्याच्यामुळे गायालाच आणून बांधायला सुरुवात केलेली आहे. अजून 8 दिवस तरी हे पुरल आपल्याला चारा, गाय आणून बांधून त्यांना चारा आपण गायांसाठी ह्या 3 गायांसाठी हे 8 दिवस आपल्याला हे चारा पुरून जाईल. पावसाळा लवकर लागला त्याच्यामुळे आपलं गवत मोडायचं राहून गेलं. तर आहे ना आता हे रोटर मारून घेतलेलं आहे, चांगला उघडलेला आहे पावसाने, रान चांगलं वाळलेलं आहे, तर रोटर मारून घेतलं आहे. आणि रोटर मारल्यानंतर आहे ना आपल्याला एक 2-3 दिवस हे चांगलं सुकू द्यायचं आहे. रोटर मारल्यामुळे ना चांगलं हे रान आपलं सगळं सुकणार आहे चांगलं. आणि मग नंतर नांगरून घ्यायचं आहे, नांगरल्यानंतर परत अजून एक रोटर हे मारून आपल्याला सरी काढायची आणि आपल्याला जे हत्ती घास आहे ना आपलं हे तर ते लावणार आहोत. आणि हे असंच हे जवळजवळ 4 महिने झालं रान हे असंच बसून होतं, पडून होतं, म्हणजे आपल्याला लावायचं हत्ती घासच लावायचा होता, पण हे पावसाने आपलं रान तयार झालं नाही, त्याच्यामुळे आपलं राहून गेलं. हे असेच शाळ्या हे बांधून बांधून शाळ्या बांधण्यासाठीच आपल्याला उपयोग झाला ह्याचा, दुसरं तर काही ह्याच्यामधून हे झालं नाही. आणि बघा आता आपण आहे ना हे 8 दिवसातच हे रान तयार करून आपण ह्याच्यामध्ये हत्ती घास लावणार आहोत. आणि हे मुगाच्या रानातलं ना काँग्रेस हे सगळं काढून घ्यायचे, राहिलेल्या शेंगा होत्या त्या पण तोडून घेतलेल्या आहेत आपण, थोड्या थोड्याच निघलेल्या आहेत, एक कोपऱ्यावरचंच राहिलं होतं, पण काँग्रेस ह्या वरच्या साईडला बराचसा आलेला आहे. एकदा खुरपून काढले तरी पण हे आलेलं आहे. आणि पाऊस काळ जास्त झाल्यामुळं ना हे तण पण असं जास्त येतं.
तर हे अगोदर आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे बी बी आलं ह्या काँग्रेसला. जर का असंच ठेवलं तर मग रोटर मारल्या जाईल ह्याच्यात, पण ह्याचं बी सगळं पडन. त्याच्यामुळं आपण हे अगोदर काँग्रेस कापून घेणार आहोत आणि नंतर मग ह्याच्यामध्ये रोटर मारणार आहोत. ते शेळ्यांना पण इकडंच आणलेलं आहे. पिल्ले हे जरा फिरून खातेत, जर का शेळ्या बांधून ठेवायच्या आणि पिल्ले मग इकडं तिकडं फिरून फिरून खातेत सगळे. तर हे मामा आहेत ना, ह्या मामांची चांगली मला ह्या वर्षी मदत भेटलेली. कारखाना चालू होईपर्यंत हे तर येतात बोलवलं की 2-3 दिवसातून 4 दिवसातून ह्यांचं चालू असतं, चांगली मदत भेटते ह्यांची. आपलं हे मुगाच्या रानातलं सगळं काढून झालेलं आहे. अगोदर शेंगा ज्या होत्या ना त्या शेंगा तोडून घेतल्या आणि मुगाचं काड हे उपटून सगळं व्यवस्थित कोरडीला ठेवलेलं आहे. कोरडं निघलं आपलं सगळं, त्याच्यामुळं गायांना खाण्यासाठी सगळं नेऊन ठेवलेलं आहे चारा ते मुगाच्या काडाचा. आणि ह्यातलं कांगरे जे जे मोठं मोठं होतं ना ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि त्या कोपऱ्यात थोडंसं राहिलं आहे, तर ते मामा काढायचं चालू आहे त्यांचं. ते मामा मदतीला असतेच सारखे मधून अधून, 4 दिवसातून 2 दिवसातून त्यांना बोलवलं की होऊन जातं. आणि हे ना आबाळ तर का असं आबाळ आलं होतं भरून सगळं गच्च असं काळं किट आबाळ आलं होतं, पण ऊन पडलं. रोटर मारायचं होतं आपल्याला. आता म्हणलं हे रोटर मारणं होत नाही, कारण इतकं आबाळ आलं होतं, पाऊस पण आला होता, पण थोडासा आला आणि थांबला लगेचच. कुणाला काय द्यायचं घ्यायचं म्हणलं ना तर खरंच खूप अवघड आहे बघा. तिथं बेण्यासाठी हे बेणं नेलं होतं आपल्याकडून, हे घासाचं बेणं. तर हे बघा असं तोडलं आहे की म्हणजे जे खाली जे पडलेलं आहे का ना त्याला सुद्धा उचललं नाही आणि ते जागेवर फुटलं आहे. आणि आता ते काढायला प्रत्येकाला मुळे फुटली, इतकेही झाले ते वडायला लागलं की ह्या अशा जखमा व्हायला लागल्या. तर हे बघा इतकं कापायला लागले भयंकर हे. आणि म्हणजे व्यवस्थित तर कसलंच तोडलं नाही, पण जे असं थोडंसं खाली जे लोळल्यासारखं झालं ना त्याला उचललंच नाही. हाय ह्या जाग्यावर हे आपला घास सगळा फुटलेला आहे आणि आता ते ओढायला इतका ताण द्यायला लागले. आणि बघा ह्या इतका गुंता झालेला आहे घासाचा सगळा. आणि हे ना जी घास तुटल्यानंतर जी ठोंबडी असते ना त्याचं ते एकही नाही, जे खाली पडलेलं आहे ना निब्बर नेलेलं आहे, जे शेंडे हे टाकलेले आहेत ना तेच फुटलेलं, एवढं भयंकर हे सगळं आलेलं आहे, लोळलेलं हे झालेलं जे आहे ना ते तसंच पडलेलं होतं, तर त्याचं इतकं फुटलेलं आहे. पण काढताना हे कसं तरी आता ओढून ओढून आपल्याला काढायचं आहे, कारण हे बराच वेळ जाणार आहे आणि हे थोडं पण नाही, बरंच आहे हे. आणि हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे आता. हे बघा इतका भयंकर गळाटा झाला होता सगळा, ओढून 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 सगळे हात बघा हे असे झाले ते, इतकं लागले पण ना कोयते हे ओढताना ना ह्याचे दसकट इतके हे घासाचे, इतकं भयंकर झालं होतं, जागोजाग हे फुटलं होतं, प्रत्येकाला मुळे आल्या आता. हे बघा अशा इतकं फुटलं होतं हे भयंकर सगळं. हे सगळे राड काढून घेतलेली आता आणि ह्याच्यावर आहे ना आता थोडंसं हलकंसं रोटर मारून ह्याला खत टाकणार आहोत, म्हणजे मग हे डबल फुटेल आता. आणि नवीन गाय मग आपण आणलेल्या आहेत ना त्यातली एक गाय आपली वेलेली, जी शिंगावाली होती ना, मारायचा प्रयत्न करत होती ती गाय वेली. आणि बघा सुंदर अशी तिने कालवड दिलेली आणि ही कालवड आहे ना एक तासामध्ये स्वतःहून उठून पेलेली दूध. आणि आपण आहे ना एक 4 दिवस तरी गाईलाच पाजणार आहोत वासराला आणि नंतर मग बॉटलमध्ये सवय लावणार आहोत. जेणेकरून आहे ना असं जर का गाईला पिऊन दिलं ना वासराला तर कासाची सूज ही थोडी कमी होऊन जाते, लवकर गाय पाहणवल्या जाते. तर तिला आहे ना ज्वारीचा कडब्याची कुट्टी, वाळल्याला चारा ठेवलेला आणि वाळल्याला चाराच ठेवायचा. पेंड हे मांडलेली होती, पेंड खाऊन घेतलेली तिने. आणि आपण कोब्यावर जी गाय होती ना ती इकडं थोडी मातीवर आणून म्हणली, म्हणजे मुरुम आहे चांगला पॅक आहे आणि बरं झालेली जागा आहे, तिथं आणून आपण बांधलेली. आणि वासराला आणलं तर गाय ओढ घेत होती, त्यामुळे वासराला आणि गाईला पण हे केलेली. आणि आपली रात्री 2 वाजता आहे ना दुसरी गाय पण वेली, होंडी गाय पण आपण वेली. असं वाटत होतं 15 दिवस लागतील, पण कासावरून 15 दिवस लागतील वाटत होतं, पण दोन्ही पण गाया वेल्या आणि दोघींनी पण सुंदर अशा कालवडी दिलेल्या आहेत.
गोठा आपला स्वच्छ असा धुवून झालेला आहे. गायांना पण धुवून काढलं आपण. धुवायचं नव्हतं तर डॉक्टर येणार होते, ताप हे चेक करायची होती. जर का धुतलेलं असेल तर ताप जाणवत नाही त्याच्यामुळं. पण गाया खूप घाण झाल्या होत्या रात्री, तिकडं थोडंसं इकडं ह्याच्यावर मुरमावर बांधल्या होत्या त्याच्यामुळं. आणि पाऊस पण झाला होता रात्री, त्याच्यामुळं धुवून काढलं गायांना आणि खालचा कोबा पण धुवून काढलेला आहे. आणि डॉक्टरला बोलवलं होतं, डॉक्टरला पण बोलवून त्यांना उपचार केला. तशी काही गरज नव्हती पण तरी पण बोलवलं होतं. तर सलाईन हे लावून घेतलेले त्यांना. आणि हे त्या गाईला थोडी तासाला सूज जाणवत होती, तर त्या गाईला तर त्याच्यासाठी पण थोडासा उपचार केला. आणि दोन्ही गायांनी आपल्या कालवडी दिलेल्या आहेत, सुंदर अशा दोघींनी पण कालवडी दिलेल्या आहेत. कासावरून तर वाटत होतं त्यांना की 15 दिवस तरी लागेल म्हणून, पण वेल्या. तर आता हे गोटा हे धुवून झालेलं आहे, गोट्यातलं काम आपलं आवरलेलं आहे, कुट्टी हे टाकून झालेलं आहे एकदा. थोडंसं खायला अजून जरा कुचमल्यासारखंच येतं, तसं झारी मनानेच पडलेले आहे, डॉक्टरची गरज नाही लागली झार काढण्यासाठी ह्याच्यासाठी आपल्याला. पण थोडंसं खायला थोडंसं अजून हे करत नाहीत, खात नाहीत व्यवस्थित. आणि तिकडं पिठाची चक्की चालू आहे, आपलं दळणं टाकून झालेलं आहे, तर दळणं पण चालू आहे तिकडं. तर इथलं हे जवळच असल्यामुळे ना सगळं सोबतच होऊन जातं काम आपलं. 2-3 काय आपलं रुटीनप्रमाणे नेऊन बांधलेले आहेत. आणि ते गोटा हे धुवून काढलेला आहे गोटा आपला सगळा. आणि त्यांच्या कालवडीत ना दोघींच्या तुम्हाला दाखवते मी कशा आहेत ते.
तर ही होस्टन गायची कालवड आहे बघा. तर ही आहे ना 2 वाजता वेलेली रात्री. आणि ही गाय वेलेली पण आपल्याला माहीत नाही आणि ती पण वेलेली माहीत नाही. आणि बघा ते ही अगोदरच्या कालवडीपेक्षा ना ही कालवड आपली मोठी जन्मलेली. आणि बघा दोन्ही पण किती सुंदर अशा कालवडी आपल्या गायींनी दिलेल्या आहेत. आणि ही जी मारायचा प्रयत्न करते ना ती ह्या गायची ही कालवड ही 6 वाजता वेलेली.
एवढे दळणं अजून राहिलेले तर आपल्याला घरचे पण दळणं दळायचे, घरचे पण दळणं आणलेले आहेत आपण. 4 वाजलेले आहेत आणि पिठाची चक्की आपली चालूच आहे, तर अजून अर्धा तास तरी आपले दळणं जातील, घरचे पण दळणं थोडेसे दळायचे ते. आणि आज दिवसभर आहे ना सूर्यदर्शन काही झालंच नाही, ढगाळ असंच वातावरण राहिलेलं आहे दिवसभर. पाऊस नाही पण नुसतं आबाळ गच्च भरून आलेलं आहे, पण पाऊस काही नाही आहे. आणि आता आज थोडंसं लवकरच थोडंसं वातावरण पण हेच आहे, थोडंसं गारटलेलंच आहे, असं थंडीचंच वाटतंय. तर गरम गरम असा चहा चालू आहे. 4 वाजता आज थोडंसं लवकरच चहा झालेला केलेला आहे. तर आपल्या अशी दिवसाचा शेवट होतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.